बीड जिल्ह्यात <clears throat> उद्या होणाऱ्या मतदानासाठी अनेक महाराष्ट्रातल्या सर्व मतदारांना आम्ही आवाहन करतोय की आपली मताची टक्केवारी वाढली पाहिजे. बीड जिल्ह्यातला मतदार हा प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यात आपण आपली उपजीविका भागण्यासाठी गेलेला आहे. मुंबई असेल, पनवेल असेल, चेंबूर असेल, खारघर असेल, पुणे असेल, संभाजीनगर असेल, महाराष्ट्रातल्या प्रत्येक विभागामध्ये हा मतदार विभागलेला आहे. फक्त आमची एकच विनंती आहे की उद्या बीडमध्ये होणाऱ्या निवडणुकीसाठी आपली मताची टक्केवारी वाढली पाहिजे. ही मताची टक्केवारी वाढण्यासाठी आम्ही प्रत्येक जागेवर आवाहन करतोय की बीड जिल्ह्यामधल्या सर्व मतदारांनी आपण आपला मताचं मतदान करावं आणि मताची टक्केवारी वाढवावी. हे आव्हान आजही आम्ही काही पुण्यामध्ये बैठक घेतल्या, तरुण पिढी सगळी त्या जवळपास बऱ्यापैकी पूर्ण मतदानासाठी निघण्याची तयारी केलेली आहे. त्यामुळं मी बीड जिल्ह्यातल्या सर्व मतदारांना मी विनंती करतो की येणाऱ्या ज्या ज्या लोकसभा झाल्या त्या त्या लोकसभेपैकी जास्तीत जास्त मतदान बीड लोकसभेत व्हायला पाहिजे, अशा प्रकारची आमची विनंती आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.